नाशिक रोडचे शिखरेवाडी मैदान भव्य असून तिथे कायम खेळाडू आणि व्यायामप्रेमींचा वावर असतो. शहरातील अनेक मैदानं देखभालीअभावी खितपत पडली असताना शिखरेवाडीतील मैदानाची देखभाल खेळाडू, विविध स्पोर्ट्स क्लब, जॉगर्स क्लबचे सदस्य घेत असतात, पण त्यासही उत्तरोत्तर मर्यादा येतात. मनपात प्रशासकीय राजवट असल्यानं लोकप्रतिनिधी आता माजी झाले आहेत. निवडणुकांच्या व्यस्ततेत त्यांना नागरी कामांकडे लक्ष देण्यास वेळ नाहीच. याउलट त्यांच्या हाती कुठलेही अधिकारसुद्धा नाही आहेत. यामुळे शिखरेवाडी मैदानाची दुरावस्था झाली असून त्याची यथोचित निगराणी व्हावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच, जॉगिंग ट्रॅक क्लब, स्थानिक रहिवाशांनी सह्यांची मोहीम राबविली. सुहास पवार, विलास गांगुर्डे आदींनी याविषयी मनोगत व्यक्त केलंय.
शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं शिखरेवाडी जॉगिंग ट्रॅक जॉगर्स ट्रॅक क्लबच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निवेदन देत आहोत की या ठिकाणी या ग्राउंडची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. या ठिकाणी अनेक दिवसापासून या ठिकाणी स्वच्छता केली जात नाही आहे, त्यामुळे येथील सर्व नागरिक त्रस्त झालेले आहेत. या ठिकाणी धुळीचं साम्राज्य आहे, कचऱ्याचं साम्राज्य आहे. शिखरेवाडी परिसरातील एक ग्राउंड, एक नाशिक रोडमधील एक मोठं ग्राउंड असून या ठिकाणी अनेक ज्येष्ठ नागरिक येतात, लहान बालके येतात आणि या ठिकाणी अनेक पोलीस भरतीसाठी या ठिकाणी अनेक विद्यार्थी या ठिकाणी येत असतात, पण धुळीच्या साम्राज्यामुळे त्यांना अनेक विकार उपस्थित झालेले आहेत.
दुर्लक्ष केलेलं आहे.
या ठिकाणी शिखरेवाडी जे जॉगिंग ट्रॅक आहे त्याला पाणी मारलं जात नाही, ते रस्ते उखडलेले आहेत त्या जॉगिंग ट्रॅकवरचे. ग्रीन जिमची दुरवस्था झालेली आहे.
वृद्ध लोकांना चालण्याचा त्रास,
वृद्ध लोकांना या ठिकाणी चालण्याचा त्रास होत आहे.
महिलांना वगैरे चालण्याचा त्रास होतो.
महिलांना या ठिकाणी खूप त्रास होत आहे या ठिकाणी महिलांना.
खूप त्रास आहे त्यांना.
या ठिकाणी शौचालयाची दुरवस्था झालेली आहे.
पाण्याची सोय नाही.
पाण्याची सुविधा नाही या ठिकाणी.
शौचालय दुर्गंधी झालेली आहे.
या ठिकाणी जे जिम उपस्थित केलेली आहे ती सुद्धा अतिशय तुटलेली फुटलेली अशा अवस्थेत आहे.
जाण्याची इच्छा होत नाही.
या ठिकाणी कोणत्याही लोकप्रतिनिधीचं या ठिकाणी लक्ष नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी आमचे सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते अरुण भाऊ शेजवळ यांनी या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे की या ठिकाणी महापालिकेने जे कायमस्वरूपी दोन स्वच्छता दूत या ठिकाणी नेमले होते त्यांचा पत्ता ठांग पत्ता नाही या ठिकाणी, सफाई कामगार नाही आहे या ठिकाणी.
सफाई कामगार नाही.
स्थानिक रहिवासी गंधर्वनगरी, शिखरेवाडी आजूबाजू परिसरातून सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी इथे येतो, परंतु इथं आल्यानंतर जी दुरावस्था पाहायला भेटते आणि जो शारीरिक आणि मानसिक त्रास होतो तो कृपया करून त्याला बाहेर आम्हाला सगळ्यांना बाहेर काढावं.
चालण्यासाठी जो ट्रॅक तयार केलेला आहे त्याच्यावर केबल खोदल्यानंतर जो काही कचरा वर टाकलेला आहे त्यातून दगडं वर आलेले आहेत. बरेच जण ठेच लागून पडण्याचा प्रकार होतो. ज्यावेळेस एखादा पाऊस पडला त्यावेळेस चालण्याची परिस्थिती सुद्धा नसते, बरेच जण स्लिप होऊन पडतात. त्यानंतर झाडं सुद्धा इतके वाढलेले आहेत, आतमध्ये इतका कचरा झालेला आहे, बसण्यासाठी तिथे सगळे व्यवस्था केलेली आहे, पण तिथे साफसफाई नावाचा प्रकार होत नाही. त्यानंतर संध्याकाळी सुद्धा इथे खूप प्रकारचे गैरप्रकार होतात, जसे काही मद्यपिना असतील, दुसरे काही प्रकार असतील, तर याच्यावर काहीतरी शासनाने नियंत्रण ठेवण्याचा काहीतरी व्यवस्था करावी. आणि साफसफाईचे काही कामगार असतील, NMCचे असतील, काही अजून दुसरी काही कोणाला टेंडर दिलेला असतील, तर त्याप्रमाणे त्याची व्यवस्था करून देखरेख करण्याचा काहीतरी इथे व्यवस्था केली गेली पाहिजे. आणि वयस्कर लोकंसुद्धा येतात, तर बराच वेळा काय होतं की बाहेर खराब असल्यामुळे मध्ये चक्कर मारण्यासाठी जातात, तिथे बॉल लागण्याचे खूप मोठे चान्सेस असतात. तर युरिनल्सची व्यवस्था इथे नाही आहे. जे युरिनल्स होते ते पूर्ण तुटलेले आहेत, खराब आहेत, जाण्यासारखं सुद्धा तिथं मार्ग पण नाही आहे, व्यवस्था पण नाही, साफसफाई पण नाही आहे. असे अनेक प्रकारचे इथे दुरावस्था झालेली आहे.
या प्रसंगी मंचचे अध्यक्ष अरुण शेजवळ, रोहिदास वाघ, संजय सोनवणे, संजय बायस, शीला साळवे, अखिल कादरी, शेखर फरताळे, शांतीलाल पटेल, डायाभाई पटेल, शशी लोखंडे हे उपस्थित होते. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.